स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. जिल्हा परिषद भरती निकालासंदर्भात ऑफिशियल माहिती जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जिल्हा परिषदामधील जे काही परीक्षा राहिलेल्या आहेत, ज्या संवर्गातील परीक्षा राहिलेल्या आहेत, त्यामध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सेविका या पदांसाठी ज्या परीक्षा बाकी आहेत या संदर्भात माहिती आपण पाहणार आहोत की या परीक्षा कधी होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. अपडेट पाहण्यापूर्वी जिल्हा परिषदमधील जे काही संवर्ग राहिलेले आहेत, परीक्षा ज्या बाकी आहेत त्या परीक्षासाठी I B P S special Ksagar publication यांचं सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं पुस्तक आहे, जिल्हा परिषद भरती परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक. तुम्ही हे पुस्तक खरेदी करा, तुम्हाला नक्कीच राहिलेल्या पदांसाठी या पुस्तकाचा खूप फायदा होणार आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक तसेच जे काही संवर्ग राहिलेले आहेत त्या सर्वांसाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. त्या पुस्तकामध्ये समाविष्ट घटक पाहू शकता. मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित, सामान्य ज्ञान. म्हणजे एका परीक्षेसाठी तुम्हाला सेपरेट प्रत्येक विषयाचं पुस्तक घेण्याची गरज नाही. याच पुस्तकामध्ये सर्व विषय तुम्हाला मिळणार आहेत आणि सर्व विषयांची तुमची परिपूर्णरित्या तयारी होणार आहे. बाकीच्या राहिलेल्या संवर्गांसाठी या ठिकाणी पाहू शकता आरोग्य पर्यवेक्षक, कं आरोग्यसेवक, कंत्राटी ग्रामसेवक, सर्व जिल्हा परिषदेमध्ये जे काही संवर्ग येतात त्या सर्व संवर्गांसाठी हे पुस्तक खूप उपयुक्त आहे. त्याचमुळे तुम्ही जर आत्तापर्यंत हे खरेदी केलं नसेल तर लवकरात लवकर खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये या पुस्तकाचा शंभर टक्के चांगला रिझल्ट पाहण्यास मिळेल. हे पुस्तक जर खरेदी करायचं असेल तर या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अगदी घर बसल्या तुम्हाला हे पुस्तक मिळणार आहे. तर लवकरात लवकर डिस्क्रिप्शन ऑन डिस्क्रिप्शन ओपन करा आणि ऑनलाईन खरेदीच्या लिंकवर क्लिक करून हे पुस्तक आत्ताच मागवा. तर पाहू शकता ऑफिशियल अशा प्रकारचं परिपत्रक आहे. जिल्हा परिषद भरती गट क सरळ सेवा भरती संदर्भात महत्त्वाच्या अशा सूचना यामध्ये जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि या महत्त्वाच्या सूचना निकालासंदर्भात आहे. जिल्हा परिषद भरतीचा निकाल कधी लागणार आहे, निकालासंदर्भात यामध्ये माहिती आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग व पंचायत राज विभागामार्फत हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये नेमकी काय माहिती आहे ती पाहूया. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा, तर जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने तीस संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे आयोजित होते. त्यानुसार दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस अखेर एकूण पंचवीस संवर्गाच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत. परीक्षा झालेल्या एकूण पंचवीस संवर्गांपैकी पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित के निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा संवर्ग वगळून इतर चोवीस संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कार्यवाही आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ सुरू करावी, अशा प्रकारची यामध्ये माहिती दिलेली आहे. तर पहा, जिल्हा परिषद भरती प्रक्रिया अंतर्गत एकूण तीस संवर्गाच्या परीक्षा घेणे नियोजित होते. यापैकी तीसपैकी पंचवीस संवर्गाच्या परीक्षा ज्या आहेत त्या झालेल्या आहेत आणि बाकी पाच संवर्गाच्या परीक्षा बाकी आहेत. यामध्ये पहा, या पंचवीसपैकी चोवीस संवर्गाचा रिझल्ट लावण्याची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस सुरू आहे. लवकरच हा जो निकाल आहे तो जाहीर होणार आहे. आता पंचवीसपैकी चोवीस संवर्ग का, एक संवर्ग कोणता? तर या ठिकाणी पहा, पशुधन पर्यवेक्षक हा जो संवर्ग आहे तो पेसा क्षेत्रांतर्गत येत असल्यामुळे हा जो निकाल आहे तो तात्पुरत्या स्वरूपात राखून ठेवण्यात येणार आहे. जसं की talathi आणि वनरक्षकचा निकाल काही दिवसासाठी राखीव ठेवण्यात आलेला होता किंवा काही दिवसासाठी राखून ठेवण्यात आलेला होता. या ठिकाणी पहा, तर पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी किंवा या संवर्गासाठी हा जो निकाल आहे तो थोड्या दिवसासाठी थोड्या दिवसासाठी प्रलंबित असणार आहे. परंतु बाकीचे जे चोवीस संवर्ग आहेत यांचा निकाल लवकरच लागणार आहे जिल्हा परिषद भरती. आता हा निकाल लवकरच लागेल, परंतु जे पाच संवर्ग बाकी आहेत त्यामध्ये पहा, तर राहिलेल्या या संवर्गाचे जे वेळापत्रक आहे या ठिकाणी पाहू शकता. खालील संवर्गाचे वेळापत्रक अद्याप प्राप्त झालेले नाही. तर या संवर्गातील निकाल जो आहे तो सॉरी या संवर्गातील वेळापत्रक जे आहे ते अद्यापपर्यंत प्राप्त झालेले नाही. त्यामध्ये कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, तसेच या ठिकाणी पाहू शकता आरोग्यसेवक पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी आणि आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, तसेच मुख्य सेविका, पर्यवेक्षिका इत्यादी पदांच्या परीक्षा बाकी आहेत आणि या परीक्षेचं वेळापत्रक जे आहे ते जाहीर झालेलं नाही. परंतु या परीक्षा कधी होतील तर जानेवारी एंडिंगपर्यंत या परीक्षा होणं अपेक्षित आहे. लवकरच या पदांचंही वेळापत्रक जाहीर होईल. तुमचा अभ्यास जो आहे तो सुरू ठेवा या पदांसाठी. या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झाल्याच्या नंतर तो ते, ते तुम्हाला टेलिग्रामला आपल्या अवेलेबल असणार आहे, त्यामुळे टेलिग्राम देखील तुम्ही जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. धन्यवाद.